नंबरचा मानकरी सातव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी अभय धूप संकलन बनपुरी अमोल विरकर विश्वादेवा दियापूरकरांचा सिंगा आणि त्यांच्यासोबत प्रदीप मदने यांचा हरण्या याच्या या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानातील 6 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी जय हनुमान रचना बोबडेवाडी सरपंच ग्रुप आसरगाव अमर सुरेश शिंदे आसरगावकरांचा सुंदर आणि त्यांच्यासोबत दीपासेठ पोजी धानसर मुंबई प्रवीण पाटील बोबडेवाडीकरांचा सुंदर या गाडीचा या ठिकाणी आजच्या या मैदानातील 6 नंबरचे ते मानकरी ठरले. पंचम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 2 वर धावली गाडी जय हनुमान तालीम संघ रवाळ सुधीर लोखंडे सर, पोपट लोखंडे, मिथुन लोखंडे, किरण लोखंडे देवळकरांचा पवार आणि त्यांच्यासोबत विजूभाऊ मावळे वस्ता संदीपराव शेरगे वाकरीकरांचा स्वराज ते आजच्या या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले. चौथ्या क्रमांकाचा मान आणि तिसऱ्या क्रमांकाचा मान दोन गाड्या या ठिकाणी समान उतरल्यामुळे दोन्ही बैलगाडी मालकांनी या ठिकाणी समान या ठिकाणी 3 नंबरचं बक्षीस आणि 4 नंबरचं बक्षीस दोन्ही एकत्र करून या ठिकाणी बक्षीस दिलं जाईल आणि राणीसरी चिठ्ठ्या दाखवल्या जातील. त्यामध्ये 3 नंबरचे मानकरी त्याच क्रमांक 3 वर धावलेली गाडी शंकर मोरे गोदरी, अक्षय शिवाजी मोरे आणि रानू पाटील वाटेगावकरांचा या ठिकाणी सातारा एक्सप्रेस हरिण बर्मा आणि त्यांच्यासोबत किरणराज बदलापूर अमोल परवान वाटेगावकरांचा सर्जा आणि दुसरी सामन्यातली बैलगाडी तास क्रमांक 6 वर धावली गाडी श्री संत बाळूमामा प्रसन्न सोलापूर करेलखेडकरांचा माणिकराव आणि मामाबाचे जुगलबंदी विजय मेडिकल पुसेगावकरांचा नंद्या या दोन गाड्यांना समान बक्षीस देऊन त्याच्या ठिकाणी सन्मान होणार. आजच्या या मैदानातील 2 नंबरचे मानकरी तास क्रमांक 5 वर धावली गाडी नसीब आजमावला वरुण बडवे मानेकरांच्या नावावरती सृष्टीने गौतम काकडे निंबूटकरांचा मॅगी आणि त्यांच्यासोबत राहुल शेठ काळुंगे, अजित मोते, पप्पू शेठ गुंजरे रेगेकरांचा या ठिकाणी शिकरा ते आजच्या या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक 4 वर धावली गाडी नासाहेब प्रसन्न मोहित तुम्हाला सुसगाव अर्णव साळुंके सचिन गलत वरचे रेगेकरांचा बकासूर आणि त्यांच्यासोबत दीपक शेठ विरकर विरकरवाडीकरांचा महबूब सुंदर गाडी आणि बबलू चचाने त्याच्या या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले. विजय बैलगाडी मालकांचं चालकांचं या ठिकाणी बनपूरकरांच्या करून मनपूर्वक.